नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज मी या ठिकाणी कोणतीही कुंडली मांडलेली नाही आहे किंवा कोणतंही राजकीय विश्लेषण करत नाही आहे. आज आपण एक वेगळाच विषय घेऊन आलेलो आहोत की कल्कीने आता अवतार घ्यावाच. आपल्याला माहिती आहे श्री विष्णूंचा शेवटचा अवतार हा कल्की चा आहे. आपल्याला माहिती आहे की साधारण एक 10,000 वर्षापूर्वी रामायण घडलं, त्यानंतर एक 5,000 वर्षापूर्वी महाभारत घडलं. सध्याच्या या सगळ्या ज्या काही गोष्टी चालू आहेत, हे कलियुग जे चालू आहे ह्याच्यामध्ये काय झालंय की रामायण महाभारत या आपल्या ग्रंथांना, या आपल्या म्हणजे आपण ज्यांना आपण दैवत मानतो अशा ग्रंथांना किंवा अशा गोष्टींना नावं ठेवायची आणि स्वतःची प्रसिद्धी मिळवायची, असा एक नवीन फड्डा या सध्या राजकारणामध्ये सुद्धा लागू पडत आहे. 10,000 वर्षापूर्वी घडलेली घटना कशा चुकीच्या होत्या किंवा घडलं किंवा नाही, या सगळ्या गोष्टी कोणी तिखट मीठ लावून सांगतो, खऱ्या खोट्या. तर काही वर्षापूर्वी, काही दिवसापूर्वी तर म्हणत होते, म्हणजे अभ्यासच केला जात नाही. महत्वाचं म्हणजे या गोष्टींवरती अभ्यासच केला जात नाही. असं म्हणायचे की म्हणजे एक प्रवक्त्या होत्या आणि सभेमध्ये बोलतात त्या, मी काय त्यांचा व्हिडिओ दाखवत नाही आणि नावही घेत नाही, म्हणायच्या 14 वर्ष सीतामाता लंकेमध्ये राहिल्या. म्हणजे त्यांना एवढं सुद्धा नॉलेज नाही आहे असं म्हणणाऱ्यांना की फक्त 14 वर्षाचा हा जो वनवास होता त्याच्यामध्ये फक्त शेवटच्या एक वर्षामध्येच या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. म्हणजे रावणाने सीतेचं हरण केलं, श्रीलंकेमध्ये त्यांनी ठेवलं आणि हनुमानाच्या मदतीने, वानर सेनेच्या मदतीने रामाने रावणाचा श्रीलंकेमध्ये जाऊन वध केला. हे फक्त शेवटच्या एक वर्षामधल्या ह्या सगळ्या घटना आहेत. आणि इतकी हाईट केली जाते की म्हणे रामाचे आणि शबरीचे काही संबंध होते का, म्हणजे हे असं बोलणाऱ्यांच्या तोंडामध्ये किडे पडले पाहिजे. सांगायचा मुद्दा हा आहे की काहीही बोलायचं आणि खोटं रेटून न्यायचं आणि खाली बसणारे लोक सुद्धा दात काढतात. मला वाटतं की त्यांच्याबरोबर हे हसणारे लोक सुद्धा ह्याला जबाबदार आहेत. म्हणजे अशा ह्या कलियुगामध्ये अशा काही घटना घडत आहेत. महाभारतामध्ये सुद्धा काय 5,000 वर्ष झाली, 5,000 वर्षापूर्वी महाभारत घडलेला आहे. रामायणमध्ये आणि महाभारतामध्ये मला एक गोष्ट अशी कॉमन मिळालेली आहे, बघूया आपण काय आहे ती, कशासाठी या गोष्टी घडवल्या गेल्या आणि का झालं.
महाभारतामध्ये दुर्योधन आणि दुःशासन हे एक दोन असे कॅरेक्टर कौरवांच्या मध्ये ज्येष्ठ होते की त्यांनी क्रूरतेची सीमा गाठली होती. रामायणामध्ये रामानी हे घेतला, म्हणजे विष्णूंनी अवतार घेतला होता रामाचा, आणि महाभारतामध्ये विष्णूंनी श्रीकृष्णांचा अवतार घेतला होता. कशासाठी घेतला होता? तर दुर्योधन आणि दुःशासन सगळ्यात महाभारतातला काळा दिवस जर असेल तो होता द्रौपदी वस्त्रहरण. द्रौपदी वस्त्रहरण होत असताना श्रीकृष्णांनी द्रौपदीला मदत केली, साडी पुरवली, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर होत्या. या ठिकाणी हे वस्त्रहरण होताना भीमाने प्रतिज्ञा केली, दुःशासनाचे रक्त पिऊन मी माझा राग शांत करेन. द्रौपदीने प्रतिज्ञा केली होती की दुःशासनाचे रक्त केसांना लावल्याशिवाय वेणी घालणार नाही. आणि भीमानेच प्रतिज्ञा केली होती की दुर्योधनाची मांडी सुद्धा त्याचा मी म्हणजे मांडीला मारून सुद्धा त्याचा वध करेन. ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी गेलेल्या आहेत? रामायण आणि महाभारतामध्ये एक गोष्ट कॉमन आहे की ज्या ज्या वेळेला स्त्रीवरती अत्याचार होतो, अत्याचार केला जातो, त्या त्या वेळेला श्री विष्णू अवतार घेतात. आत्ताची परिस्थिती म्हणजे जर वस्त्रहरण केल्यामुळे, म्हणजे बालिक महिला होती द्रौपदी, वस्त्रहरण केल्यामुळे जर इतका उच्च कोटीचा जर शिक्षा दिली जाते दुःशासन आणि दुर्योधनाला, छाती फाडून रक्त पिलं जातं भीमाकडून, तर सध्याच्या या कलियुगामध्ये काय काय घटना घडत आहेत? आपण नुसतं म्हणतो किंवा सरकार म्हणतो की मुलींना वाचवा, मुलींना वाढवा. तर एक 8 दिवसापूर्वीच मी एक बातमी पेपरमध्ये वाचली होती, एका कोपऱ्यात आली होती. कोपऱ्यामध्ये लिहिलं होतं की एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार. बातमी वाचून घेतली, आता हे रोजचंच प्रकरण झालेले आहेत अशा बातम्या वाचून बघितली. गोव्यातली बातमी होती ही. बातमी वाचली, अल्पवयीन मुलीवरती अत्याचार काय काय, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये लिहिल्या होत्या. सगळ्यात शेवटी लिहिलं होतं म्हणजे एका 18 वर्षाच्या आत वरती अत्याचार झाला आणि तिचा खून पण झाला. सगळ्यात महत्वाची बाब ही आहे की मुलीचं वय काय होतं, तर फक्त 5.5 वर्ष आहे. बघा आता फक्त 5.5 वर्ष मुलीचं वय होतं. आणि अटक किती जणांना केली ह्याच्यामध्ये? 20 जणांना अटक केली. 1 नाही, 2 नाही, 3 नाही, तर 20 जणांना अटक केली. आणि ते अटक केलेली आहे आणि ते भले ते सध्या जेलमध्ये असतील, पण त्या मुलीचा खून सुद्धा त्यांनी केला. फक्त 5.5 वर्षाची चिमुरडी होती, काय तिचा दोष होता? आणि सध्याच्या अशा युगामध्ये मुलींना वाचवा, मुलींना जगवा हे जे म्हटलं जातं, हे तरी करून काय उपयोग आहे सांगा? जर योग्य वेळेला योग्य शिक्षा जर अशा लोकांना जर मिळत नसेल, 20 जण अत्याचार करतात एका 5.5 वर्षाच्या मुलीवरती, काय ही कौर्य सीमा नाही काय? जर द्रौपदीचं वस्त्रहरण केल्याने जर भीम दुःशासनाचं रक्त पित असेल तर ह्या अशा लोकांना काय केलं पाहिजे? हे जवळजवळ हे म्हणजे माणसं ही दुर्योधन दुःशासनाच्या रूपातली हे राक्षस रूपीच लोक आहेत. यांना त्वरित अशा जोरदार शिक्षा दिल्या पाहिजेत की यापुढे यांचं म्हणजे कोणाचंच धाडस असं मुलींवरती करण्याचं धाडस झालं नाही पाहिजे. किमान द्रौपदी बालिग म्हणजे मोठी होती, 18 वर्षाच्या पुढे होती हे आपण म्हणू शकतो. ही तर 5.5 वर्षाची, म्हणजे ह्या घटना आपण रोज ऐकतोय, बघतोय. आणि कुठलीही महिला सध्या सेफ सुद्धा राहिलेली नाही. वयाच्या 3 वर्षापासून ते वयाच्या 60 वर्षापर्यंत कोणतीही महिला ही सध्या रिस्कमध्ये आहे. मला तरी असं वाटतंय की सध्या कल्कीने अवतार घ्यायची वेळ आलेली आहे. यापेक्षा आणखीन क्रूर काय असू शकतं समाजामध्ये की तुम्ही लहान मुलींना सुद्धा सोडत नाही, आणि लहान मुलींना मग जगवायचं कसं? किती प्रोटेक्शन आपण देऊन देऊन देणार आहे? किमान त्यांना लवकरात लवकर वर्षाच्या सगळ्यांना या फाशी तरी द्यायला सांगा किंवा द्यायला लावा, असा नियम कडक करा. नियम केलेले असतात पण हे पुन्हा न्यायप्रविष्टा चालू राहते, केसेस अनेक वर्ष चालू राहतात. मग या मुलींना न्याय मिळणार कसा? मुलीच्या वडिलांना न्याय मिळणार कसा? किमान या मुलीच्या वडिलांना तरी एक अधिकार द्या, फाशी देताना त्यांना शिक्षा द्यायचा. मला माहिती आहे या गोष्टी शक्य होणार नाहीत, पण म्हणूनच आता मला वाटतंय की कल्कीने अवतार घ्यायची वेळ झालेली आहे. आणि जवळजवळ 10 वर्षापूर्वी रामायण झालं, 5000 वर्षापूर्वी महाभारत झाला, असं जर आहे तर आता 5000 वर्ष झालेली आहेत, 5-5 वर्षाच्या गॅप, 5000 वर्षाच्या गॅप, तर पुन्हा अवतार घ्यायला हरकत नाही. आणि पुन्हा एकदा रिस्टार्ट करायची ही वेळ सध्या आपल्यावरती आलेली आहे. आणि माझ्यापेक्षा आता विष्णूंनीच काळजी घ्यावी आणि आता या ठिकाणी अवतार घ्यावा आणि अवतार घेऊन या सगळ्यांना पुन्हा एकदा रिस्टार्ट करावं, अशी माझी देवाचरणी विष्णूला विनंती आहे. आपल्याला माहिती आहे विष्णू सगळीकडेच असतात. तर आपल्याला तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.